गोरगरीब शेतकऱ्यांचा घामाचा पैसा या पांढरपेशी पुढाऱ्यांच्या बगलबच्चांना देण्याचा डाव या kolhapur जिल्ह्यातल्या कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आखलेला आहे. शिवमुद्रा शेतकरी गट, मांडेदुर्ग, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur या शेतकरी गटानं हा बोगस शेतकरी गट स्थापन केलेला आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी याचे सभासद हे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, प्राध्यापक आहेत, तलाठी आहेत, ज्यांचं वार्षिक उत्पन्न सात लाखापेक्षा जास्त आहे. अशी जी काही लोक आहेत त्यांना याच्यामध्ये सभासद घेतलेला आहे. काही गोरगरीब शेतकरी ज्यांना अंगठा उठवला जातो, ते आयुष्यात त्यांनी आजपर्यंत कधी सही केली नाही, त्यांच्या सह्या मारून या ठिकाणी हा बोगस गट स्थापन केलेला आहे. शासनाची कोणती परवानगी घेतलेली नाही. एक कोटी रुपये अनुदान लाटून यांनी जुन्या मशिनरी दुसऱ्या शेडमध्ये या ठिकाणी त्यांनी बसवलेले आहेत. एक कोटी रुपये अनुदान शासनाचं मंजूर करून घेत असताना हे प्रकल्प कुठल्या गट नंबरवर
तुमच्या कार्यालयाला देणे बंधनकारक आहे का नाही?
गाईडलाईननुसार त्यांनी सर्वे नंबर जो दिलाय तिथेच प्रकल्प उभा करणं अपेक्षित आहे.
आणि कुठल्या सर्वे नंबरवरती उभारला जाणार याची माहिती न देता शासनाने त्यांना एक कोटी रुपये अदा केलेले आहेत.
बरोबर आहे ना? मग मला सांगा.
स्वतः जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या शिवमुद्रा गटाच्या चौकशीचे तत्कालीन पालकमंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले होते, मात्र पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील या कृषीच्या अधिकाऱ्यांनी कोलतांडा दिलेला आहे. सगळ्यात महत्वाची बाब, खोट्या मशिनरी आणून जुन्या स्क्रॅप मधल्या मशिनरी तिथे बसवलेल्या आहेत. याबरोबर तत्कालीन तालुका कृषी अधिकारी किरण पाटील यानं हा सगळा मॅनेज केलेला असताना, तो उपविभागीय कृषी अधिकारी झालेला असताना, तक्रार असताना देखील चौकशी चालू असताना त्यानं पंधरा लाख रुपये त्या गटाच्या खात्यावरती त्यांनी वर्ग केलेले आहेत. जीएसटीची खोटी बिलं जोडलेली आहेत. आज अशा पद्धतीने शासनाचं एक कोटी रुपये यांनी लाटलेले आहेत. गोरगरीब शेतकऱ्याला पीएम किसानचं पंधराशे रुपये देताना शासन त्या शेतकऱ्याला पंधरा हजारचा घाम गळतं, मात्र या ठिकाणी कोट्यावधींची खैरात बाटली जात आहे. इथून पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे प्रकार खपवून घेणार नाही. जिल्हा कृषी अधिकारी पांघरे यांनी आम्हाला आत्ता अभिवचन दिलेलं आहे. पुढील पाच मिनिटांमध्ये ते जिल्हा पोलीस प्रमुख, या ठिकाणी इन्कम टॅक्सचे आयुक्त, जीएसटीचे आयुक्त, सेल्स टॅक्सचे आयुक्त, फूड अँड ड्रग्स अन्न औषध प्रशासनाचे आयुक्त, शिवाय तत्कालीन प्रकल्प संचालक आणि तत्कालीन जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी यांना बडतर्फीसाठी ते वरिष्ठांना प्रस्ताव देणार आहेत आणि यांचं मुंबईचं जे दक्षता पथक असतं त्यांच्या मार्फत याची चौकशी करून सगळ्यात महत्वाचा मुद्दा ते आदरणीय जिल्हा पोलीस प्रमुखांच्या मार्फत पोलीस यंत्रणेमार्फत या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे लेखी अभिवचन घेतल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. आणि पुढचे सात दिवसाची आम्ही या पांगरे साहेबांना मुदत देतोय. एकवीस ऑगस्ट पर्यंत जर का या दोषी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आणि त्या शेती गटाच्या बोगस पदाधिकाऱ्यांच्या वर बोगस शेतकऱ्यांच्यावरती कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पांगरेंच्या केबिनमध्ये घुसून त्यांच्या तोंडाला काळं फासून मनसे स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.